नमस्कार, Janhavi's Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंजाबमध्ये प्रामुख्याने बनवली जाणारी डिश म्हणजे राजमा चावल. चला तर रेसिपी बघूया. rajma curry बनवण्यासाठी आपल्याला सात ते आठ तास भिजवून घेतलेला राजमा, दोन मोठे कांदे चिरलेले, एक मोठा टोमॅटो मोठा चिरून घेतलेला, आलं लसणाची पेस्ट, दोन मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. इतक्या कमी साहित्यामध्ये rajma curry तयार होणार आहे. सगळ्यात आधी आपण राजमा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका कुकरमध्ये राजमा टाकते, दोन मिरच्या, अर्धा कांदा, थोडीशी हळद, अर्धा ते पाऊण चमचा मीठ, एक ग्लास पाणी. एवढं टाकून आपण कुकरला सहा ते सात शिट्ट्या करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपण प्युरीची तयारी करून घेऊया. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, मोठा चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि तो लालसर भाजून घ्यायचा. कांदा आता चांगला लाल झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. टोमॅटो जरासा मऊ होतो. तुम्ही बघू शकता टोमॅटो सॉफ्ट झालाय. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण गार झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता प्युरी अशी मस्त फाईन झालेली आहे. कुकर गार होण्याची वाट बघूया. राजमा शिजून झालेला आहे आणि आपली प्युरी सुद्धा तयार आहे. आता आपण फोडणी टाकूया. तेल तापलंय, आपण आता त्याच्यामध्ये मोहरी टाकूया थोडीशी, आलं लसणाची पेस्ट टाकूया. आता आपण लाल तिखट टाकूया. या लाल तिखटामध्येच थोडा गरम मसाला मिक्स आहे ऑलरेडी, वेगळा गरम मसाला टाकायची गरज नाही. तीन चमचे टाकलाय. कांदा लसूण मसाला दीड चमचा टाकलाय. हळद थोडीशी टाकूया. आता आपण कांदा टोमॅटोची प्युरी टाकूया.
हे व्यवस्थित परतून घ्यायचंय तेलामध्ये. एक चमचा मीठ टाकूया. आता मसाल्यांना तेल सुटलंय, आपण थोडेसे चा-, राजम्याचे सात आठ दाणे क्रश करून घालतोय थिकनेससाठी. थोडंसं पाणी टाकून ते आपण शिजवून घेऊ आणि मग आपण राजम्याचे अख्खे दाणे टाकूया. आता आपण राजमा टाकतोय. गरजेप्रमाणे तुम्ही याच्यात पाणी सुद्धा वाढवून घेऊ शकता. आता आपण राजमा बारीक गॅसवर शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. एक उकळी आली की आता आपण गॅस बारीक करू आणि याच्यावर झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनिटं शिजवत ठेवूया. राजमा चांगला शिजलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला तडका देण्याची तयारी करूया. तडक्यासाठी एका पात्रामध्ये मी एक चमचा तेल घेतलंय. तेल तापल्यावर आपण त्याच्यात लसूण टाकणार आहोत. तडका गरम गरम राजम्यावर टाकून घ्यायचा आहे. वर कोथिंबीर टाकूया गार्निशिंगला आणि आता राजमा बंद करू. गरमागरम राजमा आपण सर्व करून घेऊया. आजची ही राजमा चावलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.